नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करूयात एकदम मलाईदार आणि घट्टसर पण तरीही झटपट होणारी अशी तांदळाची खीर. करायला अतिशय सोपी आणि खूप लवकर होणारी, तेही खूप कमी सामानात अशी ही स्वादिष्ट तांदळाची खीर अगदी तीन ते चार चमच्यांमध्ये पाच ते सहा माणसं आरामात खातील इतकी तयार होते. ही तांदळाची खीर एकदम मलाईदार आणि घट्टसर होण्यासाठीच्या काही टिप्सही मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एका बाउलमध्ये तीन ते चार चमचे बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ छान धुवून मी पंधरा ते वीस मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. शक्यतो तांदळाची खीर बनवण्यासाठी नेहमी सुवासिक तांदूळच वापरायचा आहे, पण जरी तुमच्याकडे नसेल तर घरात तुम्ही जो खाता तो वापरलात तरीही चालेल. आता हा पंधरा वीस मिनिटं भिजवलेला तांदूळ मिक्सरमध्ये मी पाणी न घालता छान वाटून घेणार आहे. याची आपल्याला अगदी बारीक पेस्टही करायची नाहीये, तर थोडासा रवाळच तो बारीक करून घ्यायचा आहे. यामुळे अगदी दाणेदार अशी आपली खीर तयार होते. तसेच इथे मी एक वाटी ओल्या नारळाचा किसही घेतलेला आहे, पण हे खोबरं मी किसून न घेता मिक्सरवर रवाळ असं वाटून घेतलेलं आहे, ज्यामुळे आपल्या खिरीचं टेक्स्चर एकदम क्रीमी असं बनतं. आता एका कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्येच आपण बारीक केलेला तांदूळही घालून घेऊयात. तांदूळ आपल्याला मिनिटभर छान या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तांदळाचा कलर थोडासा गोल्डन असा होत आला की मग यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. आता हे ड्रायफ्रूट्ससुद्धा आपण तांदळासोबत तुपामध्ये चांगले परतून घेऊयात. तर हे पहा, आपल्या तांदळाचा कलर किती मस्त असा बदललेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा ते पाऊण लिटर दूधही घालून घेऊयात. दूध मी त्याच्यावरच्या साईसोबतच टाकलेलं आहे. जर तुमच्या घरात वाटीभर साय असेल तर ती आवर्जून टाका, यामुळे त्याचं टेक्स्चर तर खूप सुंदर येतंच, पण एकदम रबडीसारखी आपली ही तांदळाची खीर लागते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडं पाणी जरी मिक्स केलं तरी काही हरकत नाही. आता दोन तीन मिनिटांमध्येच आपल्या खिरीला छान उकळी फुटेल. मग त्यामध्ये एक वाटीभर ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं हलवून घेऊन एक पाच ते सात मिनिटं आपण खीर छान शिजवून घेऊयात. आता यामध्ये लगेचच आपल्याला साखर घालायची घाई करायची नाहीये, कारण साखर घातल्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि आपल्या खिरीचं टेक्स्चर बदललं जातं. त्यामुळे आपल्याला खीर आधी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. फक्त मध्ये मध्ये थोड्या वेळांनी आपल्याला ती चमच्यानी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून तांदूळ खाली बुडाला चिकटणार नाहीत. तर हे पहा, एक पाच ते सात मिनिटांमध्येच आपली खीर किती घट्टसर अशी झालेली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये एक वाटी साखर घालून घेऊयात. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आता सगळ्यात शेवटी यामध्ये एक चमचा इलायची पावडर घालून आपण एक दोन मिनिट ही खीर मस्त अशी हलवून घेऊयात. ही खीर जसजशी थंड होते तसा त्याचा घट्टसरपणाही वाढतो, त्यामुळे थोडी पातळ असतानाच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशी फ्लोई कन्सिस्टन्सी असताना मी गॅस बंद करणार आहे. आणि आता थंड झाल्यानंतर हे पहा काय मस्त क्रीमी असं टेक्स्चर आपल्या खिरीला आलेलं आहे. एकदम मस्त घट्टसर तरीही दाणेदार अशी ही एकदम मलाईदार तांदळाची खीर पाहिलंच असेल तुम्ही करायला किती सोपी आहे आणि अगदी दोन ते तीन सामानामध्ये बनणारी ही खीर चवीला अगदी अप्रतिम आहे. मी आता मस्त पुरी आणि खिरीचा आस्वाद घेतेय. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तसेच आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबतही शेअर करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन रेसिपीजसोबत नवीन व्हिडिओमध्ये.